नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गणपती बाप्पाला काय नुसते मोदकच आवडत नाही हां, तर लाडूसुद्धा आवडतात. आणि या लाडूंची खासियत अशी आहे की ते तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकतात. आहे की नाही गंमत? आणि हो, फ्रीजमध्ये 4 ते 8 दिवस टिकतात सुद्धा. तर मग असे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी काय बरं लागतं साहित्य ते बघूया. तर इथे मी मेजरिंग कपने 1/8 + 1/8 म्हणजे 2 कप असे मिल्क पावडर घेतली आहे आणि त्यामध्ये रूम टेम्परेचरवरचं दूध घालून आपण गुठळ्या मोडत ही पावडर मिक्स करून ठेवायची. तर तुम्ही दुधाऐवजी इथे पाण्याचासुद्धा वापर करू शकतात दूध पावडर मिक्स करण्यासाठी. तर ती आपण मिक्स करून अशी बाजूला ठेवायची. त्यानंतर मी इथे रताळे घेतले आहेत आणि रताळे आपल्याला उकडत असताना ते पाणी न घालता उकडायचे आहेत. तर त्यासाठी कुकरमध्ये पाणी घालायचं, वरती एक भांडं ठेवायचं आणि भांड्यामध्ये रताळे ठेवून उकडून घ्यायचे आहेत. आणि ती अशी गार झाल्यावर त्याची सालं काढून घ्यायची आणि त्यानंतर असं काटा चमच्याने ती पूर्ण स्मॅश करून घ्यायची आहे. त्यानंतर हाताने सुद्धा त्याच्या राहिलेल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण इथे 1/8 कप पिठी साखर घातली आहे आणि त्यानंतर 1/8 कपचा अर्धा कप अजून पिठी साखर घातली आहे. आता मी ही पिठी साखर खडी साखरेपासून तयार करून ठेवलेली होती, तर ती मी इथे वापरली आहे. तुम्ही आपल्या जी रोजच्या वापरातली साखर असते त्याचेसुद्धा करून ठेवू शकता. त्यानंतर ते मिक्स केल्यावर तुम्ही बघितलंय की किती ते पातळ झालं आहे. आता त्यानंतर इथे कढई तापायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलं आहे आणि त्याच्यानंतर आपण जे रताळ्याचं जे सारण तयार करून ठेवलं ते त्या तुपावर आपल्याला भाजायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटंच भाजायचं. 2-3 मिनटानंतर आपण त्याच्यामध्ये जी दूध पावडर आपण दुधात व्यवस्थित मिक्स करून ठेवली होती ती त्याच्यामध्ये घालायची आहे आणि हे आता आपल्याला थोडा वेळ शिजवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे घातल्याबरोबर अगदी पातळ खिरीसारखं याचं दिसायला लागलेलं आहे, टेक्स्चर आलं आहे, अगदी क्रीमी टेक्स्चर झाला आहे याचा मस्त. पण हे सारखं हलवत राहायचं आणि याला आपल्याला पूर्णपणे आटवायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय की आता हे सारण कढई सोडायला लागलं तेव्हा आपण त्याच्यामध्ये बदामाचे मी पावडर करून ठेवली होती, तर ती बदामाची पावडर घातली आहे. त्यानंतर इथे 8 ते 10 केशर काड्या दुधात भिजवून ठेवल्या होत्या, तर ते केशर काड्यांचं फक्त दूध त्याच्यामध्ये घातलं आहे आणि काड्या तशाच ठेवल्या आहे बाजूला. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत. आता हे मिश्रण शिजवत असताना पूर्णपणे लो गॅस ठेवायचा आहे आणि पूर्ण हे मिश्रण कोरडं होईपर्यंत आपल्याला शिजवत राहायचं आहे. हे आता छान कोरडं झालं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा परत साजूक तूप घातलं आहे आणि 1 छोटा चमचा वेलची पावडर घातली आहे. आता हे अगदीच कोरडं झालं आहे छान आणि याचा रंगसुद्धा आता बदलायला लागला आहे, खव्यासारखा दिसायला लागला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आला आहे त्याला.
तर आता आपण हे पूर्ण कोरडं झाल्यानंतर एका पसरट प्लेटमध्ये काढून ठेवायचं आणि गार करायला ठेवायचं आहे. मिश्रण तयार आहे की नाही हे ओळखण्यासाठी छोटासा पेढा घेऊन बघायचा आणि तो असा बोटावर वळवून बघायचा. जर बोटांना तो चिकटत नसेल म्हणजे हे मिश्रण छान तयार झालं आहे. आता हे पूर्ण गार झालं आहे. तर इथे मी थोडे बदामाचे आणि पिस्त्याचे काप घेतले आणि ज्या केशर काड्या आपण भिजवून ठेवल्या होत्या त्या घेतल्या आहे. तर आता याचे छोटे छोटे लाडू आपण वळवून घ्यायचे आहे आणि त्याला जे आपण पिस्त्याचे आणि बदामाचे काप करून ठेवले आहे ते त्याला वरून थोडेसे नाही का सजावटीसाठी वापरायचे आहे. आणि त्यानंतर जी केशर काडी आपण भिजवून ठेवलेली आहे तर त्यातल्या एक एक काड्या त्या लाडूच्या वरती लावायच्या आहे. म्हणजे लाडू दिसायला सुबक सुंदर दिसतात आणि खायलासुद्धा अधिक चविष्ट झाले आहे. उपवासालाही तुम्ही हे खाऊ शकता किंवा नैवेद्याला सुद्धा वापरू शकता. आणि अशाच नवनवीन रेसिपी तुम्हालाही बघायला बनवायला आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यावर्षी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी हा एक नवीन पदार्थ जरूर तयार करून बघा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.